अकबर आणि बीरबल यांच्या गोष्टीमध्ये नेहमीच शहाणपण, विनोद आणि मज्जा लपलेली असते. आज आपण ऐकणार आहोत एक भन्नाट गोष्ट, बीरबलाची हुशारी. एकदा अकबर बादशाह दरबारात बसले होते. दरबारी मंडळी बोलत होती. तेव्हा एक दरबारी म्हणाला, महाराज, या जगात सोन्यासारखं मोठं काहीच नाही. सोनं मिळालं की माणसाला सगळं काही मिळतं. अकबर विचारात पडले. त्यांनी बिरबलाला विचारलं, बिरबल, खरंच का सोनं हे जगातलं सर्वात मोठं धन आहे का? बिरबल शांतपणे हसला आणि म्हणाला, जहापना, सोनं मोठं आहे, पण बुद्धी आणि चातुर्य त्याहून मोठं आहे. दरबारात काही दरबारी हसू लागले. त्यांनी बिरबलाला चिडवून म्हटलं, हे फक्त गोष्टीत चालतं, खरी ताकद सोन्यातच आहे. हे ऐकून अकबराने चाचणी घेण्याचं ठरवलं. त्यांनी सोन्याची एक मोठी चमकदार पाटी बनवून घेतली आणि ती शहराच्या चौकात टांगली. पाटीवर लिहिलं होतं, जो व्यक्ती सांगेल की सोन्यापेक्षा मोठं काही आहे त्याला हवं ते बक्षीस दिलं जाईल. 2 दिवस झाले, लोक येत होते, पाटी वाचत होते, पण कुणालाच उत्तर सुचत नव्हतं. तिसऱ्या दिवशी बिरबल आला. त्याने खडू घेतला आणि सोन्याच्या पाटीवर लिहिलं, हो, सोनं मोठं आहे, पण बुद्धी सोन्यापेक्षा मोठी आहे. सगळे थक्क झाले, कारण खरंच जर बुद्धी नसती तर सोनं कमवता आलं नसतं, शहाणपण नसेल तर सोनं टिकवता आलं नसतं. अकबर खुश होऊन म्हणाले, बिरबल, तू खरंच सिद्ध केलंस की सोन्यापेक्षाही मोठं धन म्हणजे बुद्धी आहे. दरबारात टाळ्यांचा गडगडाट झाला. बिरबलाला मोठं बक्षीस मिळालं. बोध: सोनं मौल्यवान आहे, पण बुद्धीचं मूल्य सोन्यापेक्षाही मोठं आहे. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच आणखी मजेदार आणि बोधप्रद मराठी गोष्टी तुम्हाला इथे ऐकायला मिळतील. धन्यवाद.